धन्यवाद. मी डॉक्टर बबन महामुने, जिल्हा बुलढाणा. इथं काही लोकांचे आमच्या मित्रांचा सत्काराचा कार्यक्रम असल्याकारणानं त्या कार्यक्रमासाठी मी आलो होतो, परंतु कथा का कथा समोर चालू होत्या आणि मी फक्त तीन मिनटं मागून घेतलेले आहेत, त्यामुळं पूर्ण कथा न सांगता मराठवाड्यामध्ये बोलल्या जाणारी, जाफराबाद तालुक्यामध्ये बोलल्या जाणारी जी मराठी बोली भाषा आहे तिचा एक नमुना म्हणून मी आपल्यासमोर सादर करणार आहे. कथा, कथाबीज आणि कथेची समीक्षा हा समीक्षेचा विषय बाजूला ठेवून आपण निव्वळ मराठी भाषेचा एक नमुना म्हणून या कथेकडे बघावं अशी माझी इच्छा आहे. कथेचं शीर्षक आहे उलगडा. कॉक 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 कोंबड्याचा आवाज आला. कोंबड्याचा आवाज आला तशी भागी हातात लुगडं धरून बिंग बाहेर पळाली. पाय तिथं काय, पाय तिथं काय, त्या मोरतुकड्या कुत्रीनं एक कोंबडी तोंडात धरलेली. तशी भागी पाया जोरासन तिथली पळाली, एक दगड उचलला आणि कुत्रीवर भिरकावला. अव हाड, अव हाड, अव हाडे. पण कशाच, कुत्रीनं कोंबडी नेली ती नेलीच. तशी भागी घराकडे फिरली आणि कुत्रीचा उद्धार करू लागली. मेली तर मडे जाव सत्यानाश होतीचा, कधी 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 बरं होणार नाही बाई या कुत्रे पाळणारायचं. पण मी म्हणते बाई कुत्रे पाळाचा आपल्याला इथला शोक आहे ना, तर आपण आपल्या तगडीला बांधाव ना, असं म्हणली. आणि नवरा रंगनाथ झोपेला होता, त्याच्या बाजीजवळ गेली, म्हणला आओ उठा, आओ उठा, आओ उठा, अरे उठा रे. तिनं पाहिलं ह्यो काही असं उठत नाही. गेली भस्कन त्याच्या अंगावरची गोदडी वडली, म्हणली या बया बया, इथला दांगडू झाला तरी तुम्हाला चेवयन होय, आधी उठा आणि आधी काय ना काही त्या कुत्रीचा बंदोबस्त करा असं म्हणली. शेणाचं टोपणं उचललं आणि अंगणात सडा टाकायला निघून गेली. इकडे रंगनाथने एकदा डोळे चोळले, एक हात हा भाड्याकडे ताणला, एक पाय बाजीच्या तुटक्या सुमत गुतावला. म्हणलं मायला वट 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 काहून झोपू दे ना भागे. तशी भागी अंगणात तुलाच म्हणली आवाज राजानाचे तर मनाची तरी लाज दाखवा ना माणसानं, आधी उठा आणि आधी काय नाही करता कुस्तीचा बंदोबस्त करा असं म्हणली. आणि पुन्हा ती तिच्या कामात लागली. इकडं रंगनाथला एकदा पुन्हा डोळे चोळले, एक जांभळी दिली आणि मोरीच्या धुंदीत रंगनाथ मोरीकडं जाऊ लागला. आणि झोपीच्या धुंदीत जाता जाता रंगनाथच्या धोत्राचा एक सोगा बकरी बांधायच्या कुठ्यात अडकला. रंगनाथ उभ्याचा आडवा झाला. घरात धपकन काय पड म्हणून भागी पळत आली. पाय तिथं काय दौरा मला पडायला. ती म्हणे या बाया बाया आवा असं कसं व. गेली भस्कन त्याचा मनगट धरला, नीट मोरीवर नेऊन बसवला. म्हणले या ते झालं की आता सरशी आंघोळ करून घ्या. तोंडाला पदर लावत घरात आली, म्हणली नीट चालतील बाई उठावं नाही असं म्हणली. रंगनाथनं आंघोळ गंगळ केली.
देवाला अगरबत्ती ओवाळली आणि न्यारी करता करता रंगनाथ भागीला आवाज दिलो, भागी व. तशी बागी आली भस्कन त्याच्या पुढे बसली. तर ससा रंगनाथ म्हणला सरक पुढं, सरक पुढं, आवा का ह्या ताटात बसती का काय? तशी भागी भस्कन मागं सरकली आणि मारक्या म्हशीसारखी त्याच्याकडे बघू लागली. तसा म्हणे तसा रंगनाथ म्हणला आपण असं करू. तशी बागी म्हणली कसं करू? ते म्हणे मी का तुला सत्यनारायणची कहाणी सांगू राहिलो का? ती म्हणली या बाया असं नाही तसं नाही तसं नाही असं नाही, काही म्हणायला गेले की वसवस, काही म्हणायला गेले वसवस, जावा जावा वसवस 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 करते. एकदम आपल्या जीवाला बरं नाही, तुम्हाला काही सांगायला जा तर तुम्ही असे करता, काय झालं असेल? देवा तुला डोळे आणि माणसं आंधळे, भूकच लागत नाही ना बाई. आता आजची गोष्ट तुम्हाला सांगते, असे आठ एक वाजले असेल, बशीभर सातळ आणि एकच भाकर खाल्ली. असे बारा साडेबारा वाजले असं कलमल कलमल होय. मला आता कसं करू बाई? भस्कन घरात गेली, भस्कन चार पोळ्या घेतल्या, बारीक कुस्करल्या, लाल चटक तापेल दूध होतं तिथलं टाकलं आणि असा मुठघरच साखऱ्या टाकला. आणि तुम्हाला म्हणून सांगते असं वडोळलं पडलं ना बाई, ते माझ्याकडं पाय मी त्याच्याकडं पाय, ते माझ्याकडं पाय मी त्याच्याकडं पाय. म्हणलं भागे तुला कोण म्हणतं माय खा. उठली आणि कडू मडू तोंड करून तिथलं खाल्लं आणि भूक लागा तर माणसांचा पत्ता नाही. असे तीन साडेतीन वाजले असं कलमल कलमल होय. म्हणलं आता कसं करू बाई? भस्कन घरात गेली, भस्कन कणगीचा गोळा उपसला, अशा इथल्या मोठ्याच भुईमुगाच्या शेंगा घेतल्या, अशा एवढ्या मोठ्याच गुळाचा खडा घेतल्या, टचव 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 फोडल्या आणि तवापासून रात्री आठ वाजता तुकडा खाल्ला असेल. माझ्या नावाचं डफडं वाजवलं की डंग डंग डंग. अशा प्रकारच्या मराठी कथा मी सादर करतो. धन्यवाद.